राम राम.
राम राम.
आपला थोडक्यात परिचय द्या.
गणपत संभाजी गलांडे, राहणार निमगाव, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड.
Mobile number?
7620955212.
बरं बरं. आपण हळदीला काय काय वापरल्या?
हळदीला आम्ही आता सध्याच्याला दिलं बघा, ओरा म्हणून आहे.
बरं.
ओरा कंपनीचं औषध आहे तुमच्याकडे वापरलेलं.
सुपर ओरा.
सुपर ओरा आहे बघा. यांना एकदम फुटियामध्ये अशी जबरदस्त वाढ पण झाली. पानाची रुंदी वाढली.
बरं.
हा, आणि बुड पण जाड झालं.
अच्छा.
एक एक जागी चार चार पाच पाच फुटवे निघाले.
सोबत काय सोडं त्याच्या?
याच्यासोबत एक 2 ते 3 दिवसाचा गॅप देऊन 20-50-00 वापरलं आहे.
बरं बरं.
त्यांना पण एकदम मस्त जबरदस्त हळदी कळा वगैरे आली.
अच्छा.
वाढ भरपूर झाली. अजून फुटे वगैरे मस्त वाढ आहेत.
याच्या पुढे पण आपले तुम्ही प्रोडक्ट वापरणार का?
हो ना सर, रिझल्ट आला ना, रिझल्ट आल्यामुळे वापरणं तर लागेल ना सर.
बरं बरं. तुम्हाला किती दिवसामध्ये रिझल्ट दिसला?
आम्हाला ते चौथ्या दिवशीपासून दिसायला चालू झाला.
बरं बरं.
चौथ्या दिवशीपासून.
चालते.
तर आज 5-6 दिवस झाले समजा ते, तर एकदम भरपूर रिझल्ट आला.
चालते. बरं बरं, चालते. धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद.